आलो बाबा एकदाच मोटर ढळून. अरे कुलूप का बरं इथं ठेवलंय बा? दगड आहे बी इथं. काय भानगड काय काय? अरे ए अरे गंगी कुठे गेली? शीतल, आईला ही पळाली का काय? अरे इकडे बी नाही. अरे गेले कुठे ही? हा?
Bye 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 bye, हा गोंडे आहे ना लय डेंजर निघाला बाई, लय शाती रे बाई, हा चकना चुकना लयच बेकार निघाला.
अय कुठे गेले होते तुम्ही?
हा? हा तो गोंड्या गेला पळून गांगीला घेऊन.
कधी?
आता असं कुलूप तोडलं त्यानं.
मी तेच म्हणतो, एक कुलूप पण दगड कास काय इथं पडेल
अहो, त्या गोंड्याने केलं सगळं काम बराबर.
ते बाचीला पहिले शोधावं लागल, नाही तर माय बहीण मा पक्का गाणं घालील तू ना इकडं पाहायला जाय, मी इकडं पाहायला जातो.
तुम्ही
उठ.
आणि आणि मी
तुम्ही ना चांगला रिकामा डोक्याला ताण करून ठेवलाय.
तू उठ तुला मी इथं थांबायला लावलं होतं ना, लक्ष ठेवायला लावलं होतं ना?
अहो, मी इथंच होते, कोथिंबीर उपटीत होती वावरात, मला काय माहिती तू येणार आहे.
पप्पा मी बी पाय जाऊ का
काय रे माऊली हा तू जाय तो मम्मी संग मी जातो इकडं
चल बरं
तू तिकडे जा
आणि नीट नीट बाबर का
आ!
काय धोक्याला ताप झाला आता.
मम्मी, मी तुला चांगलं सांगेल होतं ना, ठक ठक आवाज येतोय.
अरे माऊली, तू कुलपाचा आवाज येतो ठक ठक, पण मी तुझ्या बोलण्याकडे ना दुर्लक्ष केलं रे. आता झालं ना मोठं डोक्याला ताण.
चल लवकर पटकन तिला शोधून काढू, चल तू तिकडून जा ना
चल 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 इकडे चल इकडून जाऊ ना, चल, तिला शोधून काढू आपण.
गोंड्या आपण तर पळून आलो आणि तुझ्या माग पोलीस लागले आणि माझ्या माग मामा मामी, आता कसं करायचं?
आ हो. कोणतरी यायले बर का. चला
हा, चल आपण गाडीच्या मागं.
पुढे गेले पुढे नाही काय माहिती हा गोंड्या आणि गंगी.
इथं पाय.
आई ते कुठे गायब झाल्या? डोक्याला ताण झाला हे पुढं पावा आता या पोरीला. चल बरं तिकडे जाऊन पाहू आपण.
अरे गेले वाटत.
गेली का रे मामी?
हा गेले गेले, बहुतेक ते आपल्यालाच पाहायला आलते का नाही?
हा रे चल थोडं पुढे जाऊन पोहोच
हा चल बरं.
गोंड्या मामीला दिसलो होतो नसेल ना आपण?
हा नाही नाही, नसेल पाहिलं.
नाही ना आता काय करायचं रे?
आता आपण ना आपल्याला ना लवकर एखादी रूम करायला लागल.
अरे पण पैसे नाही ना आपल्या जवळ.
पैसे तर नाही तर मग.
माझ्याकडे पण नाही तर मग आता काय क- कसं करायचं?
आता काय करायचं?
हा, तुझे दागिने विकायचे का?
नाही रे बाबा, माझ्या मामाने केले माझ्यासाठी.
आता मामाला काय करणार आहे?
अरे पण नको, नाही नाही, मी नाही देणार बाबा गोंड्या.
तुझं माझ्या तर प्रेमच नाहीये मग.
अरे असं नाही पण मग.
डेरा काढून दे दे आवर आवर काय विचार करू नको. आणि इकडे आण आण दे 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 दे.
बरं धर
हा. हा. ते पण काढ, ते पण काढ.
धर.
हा
गोंड्या, त्या दागिन्याचं काय करणार आहे?
मी ना आता हे दागिने घेऊन ना सोनाराकडे जातो आणि त्याला हे दा- दागिने विकतो आणि पैसे घेऊन येतो.
मग मी येऊ का तुझ्यासोबत?
नाही नाही, तू कशाला, तू इथं थांब ना.
कुठं थांबू रे मी एकटी?
इथंच थांब इथं, मी लगेच जातो आणि लगेच येतो.
लवकर येशील ना?
दोन पाच एक मिनिटात येतो, पटक्यान जातो पटक्यान येतो.
पैसे घेऊन काय करायचं आपण
आपण ना लांब जाऊ आणि एक मस्त घर घेऊ आणि तिथंच राहू मस्त आपण.
बर बर, जाय तू, ये लवकर जाऊ हा हा लवकर या
हा मी इतक्यात येतो हा. तिथंच बस हा. हा, हा, मी आलो हा. हो हो लवकर येतो.
गोंड्या लवकर आला तर बरं होईल तर मी इथं लपून बसते म्हणजे मला कोणी पाहणार नाही.
आईला सगळीकडे पाहिलं पण हे काय बाची सापडा ना तो गोंड्या सापडा ना तो गोंड्या फक्त मला सापडला पाहिजे. पण तो पोलिसाच्या हातातून कसं काय पळाला असेल मला तर काही कळा ना बा. काय ग?
नाही
लय बाबा कुठंच नाही दिसले मला ते.
हा.
आता काय करायचं?
आता काय करायचं? तुम्ही ठेवला ना तमाशा करून काय आले ती पोरडे घेऊन आले रिकाम्या डोक्याला ताण.
आता चल पोलीस स्टेशनला परत.
आता परत जायचं.
मग काय करणार आहे?
बाई सगळ्या घरी लोकांना विचारून आले, कुठंच नाही ते.
किती बायाला विचारलंय तो?
मग चार पाच घर विचारून आले एवढं जवळपास माया थाळ्यात नाहीये.
मी इकडे च- किती जणांना विचारलं, य- प्रत्येक जण म्हणतो आम्ही नाही पाहिलं बा.
आता तिची आई किती तमाशे घाली ती कशी माहिती ना तुमची बहीण?
हा मग त्यासाठीच म्हणतोय पहिले पोलीस स्टेशनला चाल, म्हणजे पटकन पोलीस शोध लावतील.
हे काय बाई आता पोलिसायला गरके मारायचं काम झालं सारखं. चला.
चाल पटकन इकडून जाऊ आता.
चल रे.